हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and recipe.
नमस्कार. मध्ये
Megha sleeves आणि megha sleevesची कटिंग मी तुम्हाला इथे दाखवणार आहे.
तर
megha sleeves करण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर असा चौकोनी असेल तुमचा किंवा पेपर असेल तर असा चौकोनी करून घ्यायचा आहे.
कापड
ठीक आहे, ही शॉर्ट बाही असते megha sleevesची, 3 किंवा 3.5 एवढंच माप.
ठीक आहे,
तर बघा, असा चौकोनी करून घेतल्यानंतर आपल्याला त्याला फोल्ड करायचं असतं. ठीक आहे, तर त्याला असं फोल्ड द्यायचं.
एक फोल्ड द्यायचा,
ठीक आहे, हे बघा, ही डबल साईड आहे ना, ही आपल्या साईडला घ्यायचं आणि इथे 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 टाकायची आपल्याला बाही. मी तुम्हाला सांगून देते कुठे काय टाकायचं आहे.
उंची
बाही उंची टाकायची आहे. ठीक आहे, आणि इकडे आपण टाकणार आहोत रुंदी. ठीक आहे, तर बाही आहे ही 28 छातीची मी कट करणार आहे.
ही जी
ठीक आहे, आणि बाहीची 3 इंच आहे, प्लस अर्धा इंच आपण तिथे घेणार, म्हणजेच काय तर 3.5 इंचची आपली ही बाही उंची येणार आहे.
आहे जी उंची
आणि 28 आहे त्यामुळे रुंदी जी आहे ती 7 इंच एवढी येणार आहे.
तर इथे 7
7 इंचावरती मी रुंदी टाकून घेतली बघा. आणि इथे आपण आता इथे सरळ लाईन करून नेहमी जी मापं टाकतो ही इथून वरून मापं टाकतो, राईट.
नेहमी
वरून आपण ही जी म्हणजेच काय कॅप हाईट जी खाली घेतो, तर इथे तसं नाही करायचं megha स्लीव्हजला.
घेतो ती
megha sleevesला आपण वरून खाली नाही घ्यायचं, खालून वर माप टाकायचं. तर इथे 3.5 इंची बाही आहे, त्यामुळे इथे कॅप हाईट जी आहे ती
बाही आहे तर ती 3 इंचच्या बाहीसाठी आपण 1.5 इंच एवढी घेत असतो.
छातीचा चौथा भाग आहे त्यावर मार्क करायचं. बघा इथे मार्क झाले 7 इंच, इथं मार्क येतं. त्यानंतर आपण इथे लाईन करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आतापर्यंत आपण कसं करत होतो, इथे अर्धा इंच घेणार, इथे 1 इंच घेणार, पुन्हा अर्धा इंच, एवढं असं करत होतो. पण तसं इथे करायचं आपल्याला जो आहे बाहीचा फिशचा शेप हा देऊन घ्यायचा आहे.
डायरेक्ट नाही
ठीक आहे, बघा देऊन घ्यायचं आहे, डायरेक्ट जागा ठेवतो, पण megha sleevesमध्ये तसं नाही, अगदी थोडंसं ठेवायचं आहे.
शेप
बघा ठेवलेलं आहे फक्त, आणि आपल्याला ते तिथे मॅच करा. अर्धा इंच इथे वरती घेतलं तर दंडघेर जेवढा असेल तेवढा घ्यायचा आहे इथे. ठीक आहे, तर इथे घेतला, त्यानंतर इथे मार्क करून घ्यायचं. ही आपली झालेली आहे megha sleeves. आता याची कटिंग मी तुम्हाला दाखवलंय, त्या साईडने कटिंग करणार आहोत बघा. ठीक आहे, आणि इथे घेतलेलं आहे ना तिथे एक मार्क करायचं आणि बाहेरील बाजूला कटिंग करायचं.
इंच वरती जे
ठीक आहे, त्यानंतर ओपन करायची आहे पूर्ण बाही आणि त्यानंतर हा जो एक्स्ट्रातला भाग आहे ना तो आपल्याला इथे कटिंग करायचा.
आतला भाग.